मराठी न्यूज एक्सप्रेस मोदीखाना परिसरातील गवळी समाज सांस्कृतिक भवन उभारणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष निधीतून मिळालेल्या पन्नास लाखांच्या निधी अंतर्गत स्लॅब टाकणीचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला या प्रकल्पासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव हो, नगरसेवक नागेश गायकवाड यांनी विशेष पुढाकार घेतला शुभारंभ कार्यक्रमाला गवळी समाजाचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते या सांस्कृतिक भवनामुळे समाजातील बांधवांना कमी दरात कार्यक्रम आयोजित करण्याची सुविधा मिळणार असून समाजातील ऐक्य आणि सांस्कृतिक उपक्रमांना नवीन चालना मिळणार आहे समाजाच्या वतीने किसन जाधव आणि हो नागेश गायकवाड यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आज मोदी समाजाला सांस्कृतिक जाधव यांच्या प्रयत्नातून पन्नास लाखाचा निधी उपलब्ध करून दिला त्यापासून समस्त मोदी कोळी समाजात असते शतशः आवाज आज इथं मुक्त भूमिपूजनच नाही तर पायाभरणी होऊन निश्चित पहिल्या मजल्याच्या स्लॅब इथं सुरुवात झालेली आहे आणि भाऊंच हे कर्तृत्व आहे की त्यांनी केवळ भूमिपूजनावर थांबत नाहीत तर ते पूर्णत्वच नेल्याशिवाय ते थांबत नाहीत ही त्यांची कीर्ती आहे म्हणून त्यांचा त्यांना मोदी का डोळे समाजाचा शतशा धन्यवाद आज डोळी समाजाच्या सांस्कृतिक भवनाच्या रॅपच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आज या ठिकाणी समाजाचे प्रमुख वैजनाथ अण्णा गवळी मोहन फुले नाना कलाक कलाक कलाकचे मारुती दिवसे अमद नायकू मयूर रेंबोळी मनोज भुचे गणेश गणप्पा प्रभाष दिवटे निखीर उच्चे आणि सर्व दवळी समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित आहे राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब या दोहांच्या माध्यमातून कोल्हापूर शहरामध्ये मा गवळी समाज सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये लक्ष्मेच्या निधीची तरतूद मी आणि माझ्या सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाडामा दोघांच्याही विशेष प्रयत्नातून कोल्हापूर शहरात या ठिकाणी निधी उपलब्ध झाला आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष रूपात त्यांचा शुभारंभ खासदार गडकरी साहेब सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्याचा शुभारंभ झाला होता आणि आज लॅबच्या कामाचं भूमिपूजन नारळ म्हणून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी गौरी समाजासाठी उत्कृष्ट असं चांगल्या पद्धतीचं सांस्कृतिक भवन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून समाजातील जे जो आहेत त्या सर्वांना या भवनाचा उपयोग सामाजिक उपक्रम करण्यासाठी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यासाठी होणार आहे आणि मी मनस्वी अजितदादा आणि टक्करे साहेबांचा सोलापूरचा त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून मनस्वी आभार व्यक्त करतो आणि गवळी समाजाने या ठिकाणी मोठ्या जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थिती दाखवलं त्याबद्दल देखील कोळी समाजाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद